दोन्ही हात एकमेकांवर चोळून नाभीच्या चार बोटं खाली स्वाधिष्ठान चक्रावर तुमचे दोन्ही हात ठेवायचे. स्वाधिष्ठान चक्र जलतत्वाशी संबंधित. आज्ञाचक्रामधनं पौर्णिमेचा सुंदर चंद्र बघण्याचा प्रयत्न करा. कल्पना करायची आहे, चंद्रप्रकाशात आपण बसलेलो आहोत. चंद्रनाडीला आपण सक्षम केलेलं आहे. डावीनी श्वास घेतलाय, डावीनी श्वास सोडलेला आहे. चंद्रनाडी आणि जलतत्वाचा जवळचा संबंध. खूप आभार मानायचे पौर्णिमेच्या सुंदर चंद्राचे प्रत्येक क्षणाला. रेकीची चिन्ह आपण काढलेली आहेत पाण्याच्या ग्लासावर. रेकीमधले महत्त्वाचे चिन्ह चोकुरे चिन्ह आपल्या स्वाधिष्ठान चक्रावर कल्पनेमधनं काढायचंय. अँटीक्लॉकवाईज चोकुरे काढा. चोकुरे चोकुरे चोकुरे. कल्पना करायची आहे या ब्रह्मांडातली एक अशी शक्ती जिच्यामध्ये खूप ऊर्जा आहे, तिचा प्रवेश आपल्या सहस्त्रहार चक्रातनं आतमध्ये आलेला आहे. चंद्रनाडीला आपण ॲक्टिवेट केलेला आहे. चंद्राचा शुभ्र प्रकाश आपल्या शरीरामध्ये आतमध्ये येतोय. आत्ता या क्षणाला आपण निर्विचार आहोत. आपण एक पवित्र आत्मा आहोत. चंद्रनाडीद्वारे आपल्या शरीराला शीतलता मिळत आहे. खूप आभार मानायचे चंद्रनाडीचे प्रत्येक क्षणाला. चंद्रनाडी डाव्या बाजूची नाकपुडी. शरीरामधल्या तीन महत्त्वाच्या नाड्या, चंद्रनाडी, सूर्यनाडी म्हणजे डाव्या बाजूची नाकपुडी आणि उजव्या बाजूची नाकपुडी, आणि तिसरी महत्त्वाची नाडी म्हणजे sushumna Nadi, जी आहे आपल्या माकड हाडाच्या आतमध्ये. या तिन्ही स्वरांचा आपण अभ्यास करत आहोत. या तिन्ही नाड्यांमुळे आपले चक्र अतिशय सक्षम होत आहेत. चंद्रनाडी जिचा संबंध आहे पौर्णिमेच्या चंद्राशी.
ज्याप्रमाणे दिवस असतो मग त्यानंतर रात्र येते, त्याप्रमाणे पौर्णिमा अमावस्या असे चक्र सतत सुरू आहे अनादिकालापासून. असे मानण्यात येते की पौर्णिमेला सगळ्या दिव्य शक्तींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत असतात. त्याद्वारे आपला इच्छा आपल्या पूर्ण होण्यासाठी आपल्याला मदत होत असते. ब्रह्मांडीय वैश्विक शक्ती या पौर्णिमेच्या सुंदर चंद्राद्वारे, त्या प्रकाशाद्वारे भरभरून आपल्याकडे येत आहे. फक्त चांगलेच विचार आपल्या मनामध्ये येत आहे. चंद्र नाडी जी आपल्या मनाशी संबंधित आहे, चंद्रनाडीद्वारे आपले मन अतिशय शांत झालेले आहे. चंद्रनाडीचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. आता या क्षणाला आपण खूप शांत आहोत. चंद्राची ऊर्जा भरभरून आपल्या शरीराच्या आतमध्ये येते. आता कल्पना करायची आहे, चंद्रनाडीद्वारे आपल्या शरीराची डावी बाजू, शरीराची डावी बाजू या चंद्रतत्वाद्वारे अगदी व्यवस्थित काम करत आहे. त्याचबरोबर स्वाधिष्ठान चक्रावर आपण हात ठेवलेले आहे. स्वाधिष्ठान चक्राला पौर्णिमेच्या चंद्रप्रकाशाची भरभरून ऊर्जा मिळत आहे. त्याद्वारे स्वाधिष्ठान चक्र अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. सूर्यतत्व असलेली आपली उजवी बाजू आज पौर्णिमेच्या सुंदर चंद्रप्रकाशाद्वारे आपल्या शरीराच्या उजव्या बाजूला पण लख्ख पांढरा प्रकाश पडलेला आहे. प्रत्येक क्षणाला पौर्णिमेच्या सुंदर अशा चंद्राचे खूप आभार मानायचे. इच्छापूर्ती करण्याचा आजचा दिवस.
स्वाधिष्ठान चक्रामधला प्रत्येक अवयव, प्रत्येकामधील असलेले जलतत्व अतिशय व्यवस्थित काम करत आहे. जलतत्वाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. बीजाक्षर वमद्वारे खोल श्वास घ्या आणि वमचं उच्चारण करा. वम. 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 चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे. चंद्रग्रहाचा मूलमंत्र त्याद्वारे भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. चंद्रग्रहाचे ओम सोम सोमाय नमः, ओम सोम सोमाय नमः, ओम सोम सोमाय नमः. प्रत्येक क्षणाला चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ ठेवायचे. पाठीचा कणा आपण ताठ ठेवलेला आहे, डोळे आपण मिटलेले आहेत. कल्पनेमधनं माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ बघण्याचा प्रयत्न करा. या क्षणाला आत्ता आपण अतिशय शांत आहोत. आपले निर्णय सक्षम झालेले आहेत. शरीरामधला अस्थिधातू अगदी व्यवस्थित काम करत आहे. पृथ्वी ग्रहाशी संबंधित असलेले मूलाधार चक्र अतिशय व्यवस्थित काम करत आहे. मूलाधार चक्रामधला प्रत्येक अवयव, कल्पना करायची आहे, प्रत्येक अवयवापर्यंत हा चंद्रप्रकाश पोचलेला आहे. जणू भरभरून आपल्याला चंद्रतत्वाचे आशीर्वाद मिळत आहे. त्याद्वारे प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे सक्षम मूलाधार चक्राचे.
चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे. ओम सोम सोमाय नमः. ओम सोम सोमाय नमः. ओम सोम सोमाय नमः. मूलाधार चक्राचे खूप आभार मानायचे बीजाक्षर लमद्वारे. लम लम लम. आपण ह्या देहरूपी मंदिरामध्ये सुरक्षित समाधानी आहोत. आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. प्रत्येक क्षणाला चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे. चंद्रनाडीद्वारे आपल्या शरीराला शीतलता मिळत आहे. आपले मन अतिशय शांत आहे. फक्त चांगलेच विचार आपल्या मनामध्ये येत आहेत. या चांगल्या विचारांचे खूप आभार मानायचे. सगळ्या नकारात्मक ऊर्जा गळून पडलेल्या आहेत. आता सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवायचे. या चक्राची अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी. पौर्णिमेचा सुंदर असा चंद्र या दोन्ही देवतांशी संबंधित. असे मानण्यात येते की पौर्णिमेच्या दिवशी श्री विष्णूंचे सुंदर असे स्वरूप सत्यनारायण आणि त्याचबरोबर महालक्ष्मी यांचे भरभरून आशीर्वाद आज आपल्या ह्या सुंदर दिवशी मिळत आहेत. खूप आभार मानायचे सत्यनारायण देवांचे, महालक्ष्मींचे. प्रत्येक क्षणाला ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे आपले अग्नितत्व, सूर्यतत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. सूर्यग्रहाचे खूप आभार मानायचे. आपल्या बुद्धीची कारक देवता, ज्याद्वारे तीक्ष्ण बुद्धिमत्तेद्वारे या आयुष्यामध्ये आपल्याला यश, कीर्ती, समाधान, ऐश्वर प्राप्त झालेले आहे. खूप आभार मानायचे सूर्यग्रहाचे, चंद्रग्रहाचे.
आजच्या सुंदर दिवशी या ब्रह्मांडातल्या दिव्य शक्ती, चंद्रग्रह, त्याचबरोबर सूर्यग्रह, त्यांची शक्ती आणि सगळ्या ब्रह्मांडातल्या दैवी शक्ती यांच्याशी आपण एकरूप होत आहोत. प्रत्येक क्षणाला अग्नितत्वाचे खूप आभार मानायचे. रमद्वारे रम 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 चंद्रग्रहाचे खूप आभार. ओम सोम सोमाय नमः. ओम सोम सोमाय नमः. ओम सोम सोमाय नमः. सक्षम अग्नितत्वाद्वारे अन्नमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश छातीच्या मध्यस्थानी दोन्ही हात ठेवायचे. शिवशक्तीशी संबंधित असलेले अनाहत चक्र कल्पना करायची. छातीच्या मध्यस्थानी शिवलिंग, त्यांचे भरभरून शिवशक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. सक्षम वायू तत्वाद्वारे, सक्षम प्राणवायूद्वारे रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे सक्षम हृदयाचे बीजाक्षर यमद्वारे. यम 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 प्रत्येक क्षणाला चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे. ओम सोम सोमाय नमः. ओम सोम सोमाय नमः. ओम सोम सोमाय नमः.
चंद्रासारखी शीतलता आपल्या अंतरंगामध्ये आहे. कोणाबद्दलही सतत चांगले विचार, त्याद्वारे चांगल्या अंतर्मनाद्वारे आपल्याद्वारे सगळ्यांचे कल्याण होत आहे. खूप आभार मानायचेत आपल्या सक्षम आणि चांगल्या हृदयाचे. प्रत्येक क्षणाला वायुतत्वाची देवता श्री हनुमानजींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. आणि सावकाश आपले दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. आकाश तत्वरूपी बुद्धीची देवता देवी सरस्वतींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. देवी सरस्वतींचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. या पवित्र मनुष्य योनीशी संबंधित असलेले विशुद्ध चक्र, आपण खूप सक्षम आहोत शरीराने, मनाने, भावनेने. देवी सरस्वतींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. बीजाक्षर हमद्वारे हम हम हम. सरस्वती देवींचा बीजमंत्र ऐम, या बीजमंत्राचे खूप आभार मानायचे. ऐम ऐम ऐम. देवी सरस्वतींचे कृपा आशीर्वाद आपल्यावर आहेत. त्याद्वारे विविध प्रकारचे ज्ञान आपल्याला प्राप्त होत आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. चंद्रग्रहाचे खूप आभार. ओम सोम सोमाय नमः. ओम सोम सोमाय नमः. ओम सोम सोमाय नमः.
आपल्या विचारांमध्ये शुद्धता, आपल्या वागण्यामध्ये शुद्धता, आपल्या बोलण्यामध्ये शुद्धता. खूप आभार मानायचे सक्षम विशुद्ध चक्राचे हमद्वारे. हम आज्ञाचक्रामधनं माकड हाडाच्या आतमध्ये असलेल्या सुषुम्ना नाडीला बघण्याचा प्रयत्न करा. असे मानण्यात येते की आपली सगळी चक्र सुषुम्ना नाडीवर स्थिरावलेली आहेत. या सक्षम सातही चक्रांचे खूप आभार मानायचे. दिवसेंदिवस आपली कार्यक्षमता वाढत आहे या वैश्विक शक्तीद्वारे. या ब्रह्मांडीय दैवी शक्तीचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. आपण एक पवित्र आत्मा आहोत. आपल्याद्वारे आपण आपल्या स्वतःचे आणि इतरांचे कल्याण करत आहोत. प्रत्येक क्षणाला आपल्या स्वतःचे खूप आभार मानायचे. आपल्याद्वारे, आपल्या दोन्ही सक्षम हातांद्वारे सगळी चांगलीच कर्म घडत आहेत. सक्षम दोन्ही हातांचे खूप आभार मानायचे. आता सावकाश दोन्ही हात दोन्ही डोळ्यांवर ठेवायचे. आपल्या दोन्ही भुवयांच्या मध्ये आहे आज्ञाचक्र. आपल्या गुरूंशी संबंधित असलेले आज्ञाचक्र, सगळे रेकीचे ग्रँड मास्टर यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. आपल्या रेकीच्या ग्रँड मास्टर वासंतीताई यांना डोकं टेकून मनापासून नमस्कार करायचा आहे, ज्यांची पुण्यतिथी उद्या आहे 15 डिसेंबर. त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. सूक्ष्म स्वरूपामध्ये जिथे कुठे वासंतीताई असतील त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहे. वासंतीताईंचे स्वप्न प्रत्येक घरामध्ये एक रेकी मास्टर असावा, ज्याद्वारे घरातल्या सगळ्या लोकांना त्या शक्तीचे आशीर्वाद कायम स्वरूपामध्ये मिळत राहतील. प्रत्येक क्षणाला वासंतीताईंचे खूप आभार मानायचे. आपले आध्यात्मिक गुरु दत्तगुरु माऊली श्री स्वामी समर्थ, श्रीपाद श्रीवल्लभ गुरु, श्री गजानन महाराज, श्री साईबाबा, नरसिंह सरस्वती महाराज, दत्तगुरु संप्रदायामधले सगळे गुरु, सगळे नवनाथ यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. अवधूत चिंतनम Shri Gurudev Dutt. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भरभरून आपल्याला आपल्या गुरूंचे आशीर्वाद मिळत आहेत, ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे आपण ह्या मार्गावर आहोत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप खूप आभार. पौर्णिमेच्या सुंदर चंद्राचे खूप आभार मानायचे. ओम सोम सोमाय नमः. ओम सोम सोमाय नमः. ओम सोम सोमाय नमः. ओम सोम सोमाय नमः. सक्षम आज्ञाचक्राचे खूप आभार मानायचे. बीजाक्षर ओम द्वारे. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवायचे. पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप झालेलो आहोत. या ब्रह्मांडामधल्या दिव्य शक्ती, चंद्रग्रह, सूर्यग्रह, पृथ्वीग्रह, त्याचबरोबर वायुतत्व, जलतत्व यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. या ब्रह्मांडीय शक्तीशी आपण आज पौर्णिमेच्या दिवशी एकरूप झालेलो आहोत. अकार तू ब्रह्मा, उकार तू विष्णू, मकार तू महेश्वर, हे तिन्ही तत्व एकरूप असलेले दत्तगुरु महाराज त्यांचे भरभरून आशीर्वाद आज आपल्याला मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला दत्तगुरूंचे खूप आभार मानायचे ओमद्वारे.
साक्षात ब्रह्मदेव, श्री विष्णू आणि भगवान शंकर यांचे एकत्रित स्वरूप असलेले दत्तगुरु महाराज यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. आज पौर्णिमेच्या सुंदर दिवशी चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे. ओम सोम सोमाय नमः. ओम सोम सोमाय नमः. ओम सोम सोमाय नमः. पौर्णिमेचा संबंध श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मींशी, त्यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. बघा, साक्षात श्री महालक्ष्मी पौर्णिमेच्या ह्या संध्याकाळी आपल्या घरामध्ये विराजमान झालेल्या आहेत. ऐश्वर्य प्रदान करणारी देवता, प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. ऐश्वर्यरूपी आपले विचार आणि त्याप्रमाणे वागणे, त्याप्रमाणे बोलणे. ऐश्वर्य प्रदायिनी महालक्ष्मी देवींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला महालक्ष्मींचे खूप आभार मानायचे. श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांची कृपा आपल्यावर आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे.
या ब्रह्मांडीय दैवी शक्तीचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. त्याद्वारे ह्या पवित्र मनुष्य योनीचे आपण कल्याण करत आहोत. भरपूर अन्नदान आपल्या हातून होत आहे. त्याचबरोबर आपल्याद्वारे दुसऱ्यांचे पण कल्याण होत आहे. प्रत्येक क्षणाला आपल्या स्वतःचे आणि इतरांचे आभार मानायचे. प्रत्येकाला या दैवी शक्तीचे भरभरून आशीर्वाद मिळत आहे आणि प्रत्येकाचे कल्याण होत आहे. प्रत्येक क्षणाला या ब्रह्मांडीय शक्तीचे खूप खूप आभार.